बिबट मानव संघर्षामध्ये सातत्याने या घटना घडतात. या केवळ जुन्नर वन विभागात नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, काही प्रमाणात विदर्भात असेल, पालघर असेल, या सगळ्या ठिकाणी या घटना सातत्यानं घडतात. जुन्नर वन विभागाच्या बाबतीत म्हणत असाल तर आत्तापर्यंत तब्बल सत्तावन्न बळी या बिबट मानव संघर्षात गेलेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जेवढ्या तातडीनं, खरं तर कबुतरांच्या विषयीचा प्रश्न मांडल्यानंतर जेवढ्या तातडीनं बैठक घेतली होती, मात्र बिबट मानव संघर्षामध्ये सत्तावन्न बळी गेल्यानंतर माननीय वनमंत्र्यांनी मध्य आम्हाला रास्ता रोको करावा लागला, त्यानंतर बैठक घेतली आणि यानंतर एक चतुर्सूत्री आहे. खरं तर आत्ता असलेले जे बिबट आहे, एकट्या जुन्नर वन विभागामध्ये साधारणतः दोन हजार बिबटे आहेत आणि चार तालुक्यांमध्ये जर दोन हजार बिबटे असतील तर रस्त्यावर जसे कुत्रे दिसतात तसे हे बिबटे हे दिसत आहेत आणि यामध्ये लहान मुलं ही त्यांच्या हल्ल्यामध्ये बळी पडत आहेत. यामुळे जास्तीत जास्त बिबटे, किमान हजार ते दीड हजार बिबटे वंतारासारख्या क्षेत्रात स्थलांतरित करणे, बिबट्याचा शेड्यूल वनमधून त्याचा जो समावेश आहे तो रद्द करणे, त्यानंतर बिबट्यासाठीचा गवताळ जो कुरणाचा प्रदेश हा वन विभागाच्या जागेत तयार करणं आणि बिबट्याची नसबंदी करणं, ही चतुर्सूत्री अंमलात आणली पाहिजे आणि राज्य आपत्ती घोषित करून त्याला एक ठोस कृती आराखडा बनवला पाहिजे, ही आपली सातत्यानं मागणी आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की हा ठोस कृती आराखडा बनवण्यासाठी जर केरळसारखं एक लहानसं राज्य जर राज्य आपत्ती घोषित करतं, ठोस कृती आराखडा हत्ती आणि मानव संघर्षात बनवतं, तर स्वतःला इन्फ्रामॅन म्हणून घेणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बिबट मानव संघर्षाला राज्य आपत्ती घोषित करून त्यासाठी ठोस कृती आराखडा बनवण्यात का कमी पडतात, हा प्रश्न आहे.